गोव्यातील प्रसिद्ध मंगेशी मंदिरात गेली तीन वर्षे स्वच्छतागृह सुविधांचा अभाव असल्यानं भाविक आणि पर्यटकांना मोठा त्रास सहन करावा लागतोय पर्यटन विभागाकडून या आवश्यक सुविधेच्या उभारणीसाठी विलंब होत असल्यानं मंदिर परिसरात येणाऱ्या लोकांची गैरसोय वाढली आहे स्थानिकांनी तातडीनं ही समस्या सोडवण्याची मागणी केली असून विभागाच्या निष्क्रियतेवर नाराजी व्यक्त केली आहे एक छोडकी और इधर किधर टॉयलेट है ये टॉयलेट छोड़ के और कोई टॉयलेट है इधर नहीं यही है यही है ये यह बंद है मालूम नहीं है बंद तो देखते हैं रोज आके देखते हैं बंद है ओके इधर पूरा रहता है ना आप क्या काम करते हैं इधर स्क्रैप स्क्रैप का मोटर वोटर लेता है ना अभी टॉयलेट है ये और बाद में आपको टॉयलेट में जाना होता आपको अगर टॉयलेट में जाना होता तो जाता बाहर जाता है एक ही टॉयलेट है, है।, एक, है एक मंदिर के पास है एक मंदिर के पास है ये टूरिज्म का है ना टूरिज्म है बंद है।, बन बन है।, है कितना साल से बंद है तो एक बार चालू था एक साल का

पण सर जर टॉयलेटीक जर वतला असत जर मला दिसत खंयच वचपाक मेळना कारण ही जी टॉयलेट जी बांधलेली ही टॉयलेट म्हाका बांधल्या ही बंदूच असा जेन्ना ट्युरिजम मिनिस्टर रोहन खवटेबाब हे आमकां एक म्हयनो पहिली फोड्या मेळ त्यांना आम्ही त्यांना होच प्रश्न विचारलो की मंगेशी जी टॉयलेट जी ही बंद आसा आणि ह्या खातीर तुम्ही कितें करतले का म्हणून जाल्यार कितें आन्सर दिलें ते तुम्ही हे पळोवपाक शकता आमी विचारलें विचारले तेंच्यांनी आमकां सांगले की तू गेल्लो मंगेशी टॉयलेट जाल्यार त्यांना आम्ही त्या सांगले हांवें स्वतः जाऊन सांगले की थंय टॉयलेट पळोवपा खातीर आठ दिस पयलीं गेल्लो आता वच म्हणून त्यांनी आमकां थंय सांगले आता वच आणि पण आम्ही फक्त एका महिन्या भी भीत हंग आयिल्ले आसात आणि या टॉयलेटीची परिस्थिती जर पळयली आसत जाल्यार म्हाका दिसता जेन्ना इनॉग्रेशन झाला तेनच्या ही टॉयलेट जी ही बंदूच असा पळयत रावात हा दिनेश नायक इन गोवा